B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. दवाखान्यात उपचार करून घराकडं परतणाऱ्या काझी कुटुंबियांचा सोमवारी रात्री अपघात झाला. मोकाट जनावरानं धडक दिल्यानं दुचाकीवरील जुबेर काझी, आफरीन बुखारी आणि फरजाना काझी हे तिघंही रस्त्यावर आपटले. त्यांना CPRमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच आफरीन बुखारीचा मृत्यू झाला, तर फरजाना काझी आणि जुबेर काझी हे दोघेजण गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातामुळं पुन्हा एकदा Kolhapur आतील मोकाट जनावरांचा प्रश्न समोर आलाय.
करवीर तालुक्यातील कात्यायनी परिसरात काझी कुटुंबीय राहतात. त्यांच्या मुलीला संधिवाताचा त्रास आहे. तिच्या उपचारासाठी हे कुटुंबीय सोमवारी सायंकाळी एका रुग्णालयात गेले होते. रात्री 10च्या सुमाराला हे कुटुंबीय दुचाकीवरून कात्यायनी पार्क इथल्या घराच्या दिशेनं जात होते. त्याचवेळी कळंबा कात्यायनी रोडवरील घोडके मळा इथल्या शेतातून एक जनावर अचानक रस्त्यावर आलं. त्या जनावराची धडक बसल्यानं दुचाकीवरील तिघेही रस्त्यावर आपटले. काही अंतरापर्यंत दुचाकी फरफटत गेल्यानं फरजाना आणि जुबेर काझी हे मायलेक आणि मोठी मुलगी आफरीन बुखारी असे तिघेही गंभीर जखमी झाले. दरम्यान दुचाकीच्या मागून आलेल्या प्रवाशांनी फोनवरून काझी कुटुंबियांना अपघाताची माहिती दिली. तिथून जवळच राहणाऱ्या काझी कुटुंबियांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. आफरीन बुखारी आणि फरजाना काझी यांना रिक्षातून तर जुबेर काझीला रुग्णवाहिकेतून CPRमध्ये दाखल केलं. मात्र गंभीर जखमी असलेल्या तिघांपैकी आफरीनचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला, तर फरजाना काझी आणि जुबेर काझी यांची प्रकृती गंभीर आहे. त्यांच्यावर दुधाळी परिसरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताची नोंद करवीर पोलिसात झाली आहे. या दुर्घटनेतून पुन्हा एकदा मोकाट जनावरांचा प्रश्न दिसून आलाय.